तिथंच व्यापारी मारला जाईल, डायरेक्ट मारला जाईल. पहिले माझ्यावर केस द्या, कोणी जरी मारला तर पहिले माझ्यावर केस द्या, मी आतमध्ये जातो, पण व्यापारी तिथंच बडवायचा, बाकी हटायचं नाही कोणी.
की ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्याचं 50चं वक्कल असेल त्या माणसाने त्या 50चे 2 वकलं करून त्याच व्यापाऱ्याकडे ठेवलेले, त्यांच्यामध्ये ती साधारण एक वक्कल जर एका शेतकऱ्याचा असेल तर त्याच्यामध्ये 50 ते 60 रुपये लयच गेलं तर 100चा फरक पडायला पाहिजे एखाद्याच्या बावलीनुसार, बरोबर. पण तिथं पडतो 400 450 रुपयाचा फरक. सांगावं एका व्यापाऱ्याने असा फरक पडतो का न पडतोय?
लूट करते.
हा. आणि त्याच्यानंतर इथं जे निलाव झाले जातात, आता मगाशी सांगितलं का आम्ही आवरेजनुसार बाजार देतोय. आवरेज झाले यांचा समजा कालचं मार्केट यांचं 1600 किंवा 1700 झालं असेल, 1700 हायेस्ट जरा एक नंबर माल, तर 2 नंबर माल हा 1200 पासून किंवा 1300 पासून स्टार्ट व्हायला पाहिजे. इथं अशी पद्धत आहे का तो 900 पासून स्टार्ट होतोय, 11 900 पासून स्टार्ट तर तो 1300ला संपून जातो. फक्त पेपरला येतं अकोला मार्केट 1700 1800, पण ऑलरेडी त्या 3 ते 4च गोण्या गेलेल्या असतात. आणि याच्यामुळे काय होत आहे, काही शेतकऱ्यांनी जो घरी माल भरून ठेवलाय ना ते मग ते आजचं मार्केट चांगलं झालं ते पुढल्या मार्केटला येतं घेऊन, आणि पुढल्या मार्केटला आल्यानंतर आहे ना फक्त गोळा करायचं काम आहे. याच्यात काही चुकीचं असेल कोणी लगेच सांगायचं ह्यो माणूस चुकीचा बोलतोय, चुकीचं बोलतोय सांगायचं जाहीरपणे. आणि एक सवय इथं प्रत्येक व्यापाऱ्यावर प्रत्येक गाड्यावर कोणते शेट व्यापार निलाव करत असतील त्यावेळेस ते पहिले पाहिलं जातं शेतकरी कुठं, तो शेतकरी पाठीमागून हात करतो. नाही तर तुम्ही निलाव चालू असताना प्रत्येक शेतकऱ्याने आपापले मोबाईल शूटिंग चालू ठेवायचे वरून, तुम्हाला घरी गेल्यानंतर पाहायला भेटन काय होत आहे. ज्यावेळेस शेतकऱ्याचा चेहरा पाहिला जातो त्यावेळेस 10 20 30 असा निलाव वाढत जातो. आणि जो शेतकरी जाग्यावर नसल, हे 25चं वाक्काल आहे, 25च्या वाकलावाला शेतकरी जाग्यावर जर नसल तर त्याचा निलाव लवकर संपतो. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. याच्यात बदल असेल तर सांगा व्यापाऱ्यांनी कोणत्या बी का येतो खोटं बोलतोय म्हणून.
आणि हे अकोल्यातच होतंय.
हा हा, आणि हे अकोल्यातच होतंय. आज आम्ही राहुरीच्या पट्ट्या आमच्या रात्री आम्ही 2 वाजता खाली करून आलोय, 2 वाजता पट्ट्या गाड्या खाली करून आलोय आणि इथं आम्ही 4 वाजता पोहोचलोय. आता पट्ट्या त्या एका गाडीवाल्या कधी दिलाय 1200 1300 ला गोलटी विकली हो चिंगळ्यांमधली, चिंगळ्यांमधली. आणि आपल्याकड ऐका ऐका थांबा, गोलटी ही चिंगळ्यांमध्ये आपण शेतकरी आपण 2 प्रती करतो, एक मोठा आणि एक चिंगळ्याची. तुम्हाला क्वालिटीचा प्रकार सांगतो. चिंगळ्या म्हणजे वावरात काटतानाच वेगळे केलेली ती चिंगळी, आणि गोलटी जी म्हणतो आपण ती मोठा भरत्या वेळेस जी मिडियम निघते ती गोलटी, ती गोलटी. आणि इथला तुमचा मोठा माल साहेब फक्त 50 ते 100 रुपयाचा फरक पडतो राहुरीला. आजही पट्टे आमच्याकडे इथं तुमचा 1600 जर हायेस्ट निघाला ना, ती गोलटी ना मोठ्यातली 1450 1500 1550 हीच विकणार आमची, जायची गरज नाही आम्हाला तिथं.
1300 धरा, 1300 धरा.
अहो इथं थांबावं लागत असलं तर कोणी ठीक नाही तर ते काय माती मोल विकली जाते. लक्ष ठेवा तुम्ही प्रत्येक जण, इथं तोंड पाहून विक्री जास्त चालते.
नाव टाकलं जातंय गुन्हीवर. तुम्ही बारीक बारीक खुणा लक्षात ठेवा. शहानिशा हे आपण त्याला काय म्हणतो, क्लू गुन्हीवर. माझं नाव असन, दिली येत असन तर ते खून पाहिल्यानंतर त्याचा निलाव वाढतो. आणि एक आहे, दोन दोन ठिकाणी वकला असतील आणि दोन्ही माल जर सेम असन, तुम्ही सांगा लयच गेलं तर 50चा फरक पडायला पाहिजे. पण तो शेतकरी जर नसेल ना, 250-300चा फरक पडतो, 300 350 याच्यावर काय मत आहे कोणाचं? पडतोय का नाही पडतोय? मला हेच सांगायचंय, ही सगळी बाजू सुधरून घेऊन यांनी एकत्र बैठक करून यांनी एक असा निर्णय घ्यायला पाहिजे की जर शेतकऱ्याचा चेहरा न पाहता त्या मालाची फिगर पाहिली पाहिजे, तो माल पाहून विकला पाहिजे.
माल विकले पाहिजे.
इथं 80% शेतकऱ्याचा चेहरा पाहून माल विकला जातो akole मार्केटमध्ये. आणि याच्यामुळे काय होतं, मी परवा दिवशी पाहिले या दादांचा माल आम्ही घेऊन गेलो कुठं, बरकेकडं राहुरीला नेला आणि इथं नांदूर शिंगोटाला नेला. शेतकऱ्यांना सांगा त्या बाजूला उभे राहा, मध्ये मध्ये येऊ नका. आणि इथं शेतकरी पाहिल्याशिवाय निलाव चालू होत नाही. हा का नाही फरक? मला एवढं सांगायचं, याच्यामध्ये सुधारणा करावी. आणि लई हायेस्ट जर 1600 गेला त्याच्या मागचे 13पासूनच पुढे विकले पाहिजेत, हे माझं म्हणणं आहे. की मी माझ्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीने सभापती साहेबांना मी विनंती करतो की याच्यात तुम्ही बारकाईने लक्ष घालून याची सुधारणा करावं. गोलटी आणि चिंगळी याच्यातली तफावत काय असती? आपली चिंगळी जाते 600 पासून, इथं बुगा जातो 300 पाशी, डोळे जाकून 600 रुपये बुगा राहुरीला विकतो. पाठवून पहा, कोणाच्या गावात लाईन नसेल राहुरीच्या तर कोणा काही येड्या का त्या गाडीत पाठवून आयती पट्टी येते घरी घेऊन, तो काळजीने विकून आणतो. आणि त्याच्यातली चिंगळी जाते 1000-1100, चिंगळीतली चिंगळी आणि मोठ्यातली गोलटी 1500 15.5 जाते.
सिगारेट सिगारेट सिगारेट.
त्यांच्या वतीनं मी सभापती साहेबांना विनंती करतो, 4-5 सकाळपासून आपण दुपारपासून म्हणजे साधारण 11 वाजल्यापासून प्रत्येक शेतकरी इथं घेण्या देण्याचा वेळ चाललेला आहे आपला. त्यांना आपली सगळ्यांच्या वतीनं मी विनंती करतोय, तुम्ही समन्वयपणाची भूमिका घ्या, तुम्ही व्यापाऱ्यांची चर्चा करा, आमचे 4-5 शेतकरी घ्या आणि ताबडतोब 10 मिनिटांमध्ये तुम्ही निर्णय घ्या आणि आम्हाला ब्रिटिश विनाकारण धरू नका, आमचा अंत पाहू नका. हा फायनली निर्णय आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं हा निर्णय मान्य आहे ना आपल्याला? 10 मिनिटांमध्ये चर्चा करायला मोकळे व्हा तुम्ही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.